नमस्कार मित्र हो, 2 दिवसानंतर शेतात आलोय मी. तुम्हाला आज शेत दाखवतो माझं. किती गाणं म्हणणार आहे माणूस. माझ्या अशाही व्हिडिओला लाईक करत जा. तुम्हाला दाखवतो आपला गहू आणि हरभरा डॉलर. हा आहे आपला गहू. याला आता पाणी देणं चालू आहे. चला मित्र, तुम्हाला दाखवतो आपल्या शेतातला डॉलर चना. याला काबुली चना पण म्हणतात. पहिल्यांदाच शेतामध्ये टाकलेला आहे. सध्या तरी चांगला चांगला दिसतोय. मित्र हो, तुम्हाला कसा वाटला चना हे कमेंट्स करून सांगणे. दिल के आसमान पर गम की घटा छाई, आई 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 तेरी याद आई, तेरी याद ने सारी दुनिया भुलाई, आई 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 तेरी याद आई. देख मुझसे तू आंखें क्यों चुराता है, अपनों से भी क्या कोई शर्माता है, अपनों से भी क्या कोई शर्माता है. अखियों में पाले अखियां वे पाले.